नमस्कार सर्वांना, तर एम एच फ्लेवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहे उपवासाचे पॅटीस. आणि तुम्हालाही जर साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हे पॅटीस एकदा नक्की ट्राय करून बघा, कारण खायला खूप छान लागतात आणि त्याचबरोबर बनवायला खूप सोपे आहे. तर बघा, आज वातावरणही कसं झालेलं आहे, खूप पाऊस पडून गेला आणि एकदम कडक ऊन पडलेलं आहे. तर तुम्हालाही असे मस्त पॅटीस बनवायचे असतील तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्याला सर्वात अगोदर बटाटे उकडून घ्यायचे आहे. तर मी बटाटेही उकडून घेतलेले आहे. आता हा साबुदाणा घेतलेला आहे आणि तो आपल्याला मिक्सरमध्ये चांगला बारीक करून घ्यायचा आहे. आणि साबुदाणा मिक्सरला बारीक करताना जाडसर न ठेवता होईल तेवढा चांगला बारीक करून घ्यायचा आहे. तर मी अशा प्रकारे साबुदाणा चांगला बारीक करून घेतला आणि मिक्सर पण लावलेलं होतं. तर म्हणलं आपल्याला जी पॅटीससोबत चटणी लागणार आहे ती पण बनवून घेऊ. तर आता चटणी बनवण्यासाठी मी तीन ते चार हिरवी मिरची, थोडेसे भाजलेले शेंगदाणे, अर्ध्या लिंबाचा रस आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर आता ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकलं, नंतर थोडीशी साखर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलं आणि दोन चमचे दही टाकलेलं आहे आणि आता लिंबाचा रसही त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. व आता आपल्याला हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि ही चटणी खायला खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मी अशा प्रकारे चटणी बनवून घेतलेली आहे आणि आता तुम्ही यामध्ये थोडंसं पाणीही टाकू शकता. तर आता आपल्याला पॅटीस बनवण्यासाठी जे बटाटे उकडून घेतले होते ते चांगले किसून घ्यायचे. तर तुम्ही हे बटाटे चांगले बारीक किसणीनेच किसून घ्या, कारण हाताने जर कुस्करून टाकले तर ते चांगले बारीक होणार नाही. आणि मी बारीक किसणीने चांगले किसून घेतलेले व आता हाताने पण त्याला चांगलं मळून घेत आहे. आणि आता आपल्याला यामध्ये साबुदाण्याचं जे पीठ बनवून घेतलेलं होतं ते आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी अगोदर एक चमचाच त्यामध्ये टाकलं होतं. तर आता यामध्ये जेवढं बसेल तेवढं पीठ आपल्याला थोडं थोडं करून त्यामध्ये मिक्स करून घेत जायचं आहे. तर मी यामध्ये समजा तीन चमचे साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे.
आणि अशा प्रकारे आपल्याला त्याला असं मळून घ्यायचं आहे चांगलं. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच नवीन नवीन छान छान रेसिपीज बघायला भेटणार आहे. आणि आता आपलं हे पीठही भिजवून रेडी आहे. तर मी त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आणि आता आपल्याला पॅटीसमध्ये बन भरण्यासाठी जे सारण लागणार आहे तर ते बनवून घेऊ. तर त्यासाठी मी ओलं नारळ किसून घेतलेलं आहे, थोडेसे काजू कट करून टाकले, नंतर शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याचे तुकडे करून त्याची साल काढून घेतली होती ते टाकलेले आहे. बारीक कापलेली हिरवी मिरची, थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ टाकलं, अर्ध्या लिंबाचा रस टाकला आणि त्याला असं चमच्याने मिक्स करून घेत आहे अगोदर. आणि हे आपल्या पॅटीसमध्ये भरण्यासाठी खूप कोरडं कोरडं होईल, त्यामुळं थोडंसं की उकडलेलं बटाटं मी त्यामध्ये किसून टाकलेलं आहे आणि ते आपल्याला आता असं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. तर तेही मी अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी त्याचे छोटे छोटे गोळे बनवून पण घेतले. तर आता आपल्याला पॅटीस बनवायला घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी हे असं गोळा बनवून घेत आहे अगोदर. आणि तुम्ही मध्ये मध्ये थोडं साबुदाण्याच्या पिठाचा हातही घेऊ शकता, त्यामुळे ते हाताला चिटकणार नाही. तर आता आपल्याला अशा प्रकारे बनवून त्यामध्ये आपलं जे सारणाचा छोटासा गोळा आहे तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आपण जसं पुरणपोळीला उंडा बनवून घेतो ना तर तशा प्रकारेच हे बनवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये थोडा साबुदाण्याच्या पिठाचा हात घ्या तुम्ही आणि अशा प्रकारे आपल्याला तो पॅटीस बनवून घ्यायचा आहे. आणि तो खूप इझिली बनूनही जातो. तर अशा प्रकारे मी बनवून घेतला आणि आपण लाडू बनवताना कसं थोडंसं त्याला दाबून घेतो तसं त्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला आकार खूप छान येतो मग. आणि नंतर असं हातावर गोल गोल फिरवून घ्यायचं आहे आणि मस्त असा पॅटीस तयार झालेला आहे आपला.
तर मी बाकी पॅटीसही अशा प्रकारे बनवून घेतलेले आहे. तर साईडला मी तेलही गरम करायला ठेवून दिलेलं होतं. आणि पॅटीस आपल्याला तेलात टाकायच्या अगोदर त्याला थोडंसं असं साबुदाण्याचं पीठ लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सर्व पॅटीसला थोडं थोडं पीठ लावून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला पॅटीस तळून घ्यायचे. तर त्यासाठी आपल्याला तेल जास्त गरमही नको आणि कमी गरमही नको, तर तेल आपल्याला मीडियम गरम असायला पाहिजे. आणि पॅटीस टाकल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. तर पॅटीस टाकल्यानंतर आपल्याला त्याला लगेच हलवायचं पण नाही आहे. अर्धा ते एक मिनिटानंतर पॅटीसला असं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आणि एका वेळेस आपल्याला तीन ते चार पॅटीसच कढाईमध्ये तळून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण पॅटीस तळून घेतलेले आहे. तर मस्त आपले गरमागरम पॅटीस आणि त्यासोबत एकदम मस्त अशी चटणी तयार आहे.
आणि मी या पॅटीसच्या सारणामध्ये जिरे आणि कोथिंबीर टाकलेली नाही, कारण आमच्या इकडे उपवासाला जिरे कोथिंबीर खात नाही. तर तुमच्या इकडे जर खात असेल तर तुम्ही जिरे आणि बारीक कट केलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकू शकता. आणि तुम्ही बघू शकता आपले मस्त गरमागरम कुरकुरीत असे उपवासाचे पॅटीस तयार झालेले आहे. तर तुम्ही हे पॅटीस एकदा नक्की ट्राय करून बघा, कारण खूप छान लागतात. आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईबही नक्की करा. Thank you.